नमस्कार, आपण तंत्रज्ञान या विषयावर येऊन गेलेले जे प्रश्न आहेत ते बघत आहोत. यापूर्वी आपला एक व्हिडिओ येऊन गेलेला आहे. एक व्हिडिओ होता इंट्रोडक्शनवर पुस्तकाचं किंवा आपण काय घेणार आहे या सिरीजमध्ये. दुसरं लेक्चर पडलेलं आपलं. पहिले 20 प्रश्न आपण घेतलेले या पुस्तकातले PYQs आणि आज आपण पुढचे 10 प्रश्न घेणार आहोत. बघा, आजचा जो पहिला प्रश्न आहे, नकाशावर दोन बिंदूंमधील मोजलेलं अंतर 3 सेंटीमीटर आहे व हवाई छायाचित्रातील संबंधित अंतर 12 सेंटीमीटर आहे. नकाशाचा स्केल एकास 50,000 असेल तर छायाचित्रातील स्केलची गणना करा. The distance measured between two points on a map is 3 centimetre. The corresponding distance on an aerial photograph is 12 centimetre. Calculate the scale of the photograph when the scale of the map is 1:50,000. ठीक आहे, अशा पद्धतीने हा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर येतं एकास 12,500. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2020ला हा प्रश्न विचारला आहे. आता अशा प्रश्नांना ना घाबरून नका जाऊ, ठीक आहे. मी तुम्हाला एक दाखवते इमेज सरांच्याच पुस्तकातली, तर त्याच्यात सरांनी काही उदाहरणं सोडवून दिलेले आहेत, त्याच्याशी कोरिलेट करून हे उदाहरण सोडवलं तर आपल्याला उत्तर येतं. बघा, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही त्या पद्धतीने सोडवून बघा. जरी नाही सुटलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये मेन्शन करा, मग मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोडवून दाखवते. ठीक आहे, मी स्वतः ट्राय केलं तर व्यवस्थित उत्तर येतं आहे आणि तुम्हालाही 100% येईल. आणि जरी नाही आलं तर निसंकोचपणे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारलं. हे बघा, इथे सरांनी तीन उदाहरणं दिलेले आहेत वेगवेगळ्या टाईपचे, तर तुम्हाला हे उदाहरण बघायचं आहे. ठीक आहे, ह्या पद्धतीने तुम्हाला सॉल्व करून बघायचं आहे. ठीक आहे, आणि ह्या पद्धतीने सॉल्व केलं तर ते उत्तर येतं आहे, म्हणून मी तुम्हाला हे दाखवते. तुम्हाला तिन्ही उदाहरणं दाखवून देते, म्हणजे तुम्हाला अदर काही एक्झाम्पल असतील त्याच्यासाठी तुम्हाला ते कामं येतील. पुन्हा नीट दाखवते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, बघा आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. जागतिक स्थाननिश्चिती यंत्रणेतील प्राप्तके ऑब्लिक स्वीकार्य यंत्रणेत खालील कोणाचा समावेश होतो? A global positioning system receiver consist of. मग खाली ऑप्शनमध्ये काय काय दिलं आहे बघा, antenna, camera, telescope, infrared light. याच्यामधलं उत्तर काय, त्याच्याही खाली ऑप्शन्स दिलेले आहेत, मग त्याच्यापैकी उत्तर काय, ए योग्य आहे. ए म्हणजे एमध्ये काय आहे, फक्त अँटीना आहे, अँटीना. ठीक आहे, संवेदग्राम किंवा शृंगिका, अँटीना हे त्याचं उत्तर आहे. पुढे बघा, WGS 84 datum आधारे पृथ्वीवर एखादी अचूक जागा निर्धारित करण्यासाठी किमान किती उपग्रह आवश्यक आहेत? In order to determine exact position on the earth on WGS 84 datum, at least satellites are required. तर किती? 4. ठीक आहे, ॲटलिस्ट 4 सॅटेलाइट रिक्वायर्ड. पुढे बघा, पुढचा प्रश्न, LISS IV किंवा 4, LISS 4 संवेदक कॅमेरा आजूबाजूच्या मुख्य ट्रॅक दिशेने ±26 डिग्रीपर्यंत झुकला जाऊ शकतो, ज्यायोगे त्या ठिकाणी डॅश डॅशचा पुनः भेटीचा कालावधी मिळतो. The LISS 4 sensor can be tilted up to ±26 degree in the cross track direction, thereby providing a revisit period of dash dash days. त्याचं उत्तर आहे 5 डेज किंवा 5 दिवस. ठीक आहे, पुढे बघा, ट्रायमेट्रोगॉन सिस्टीम ऑफ फोटोग्राफीमध्ये 3 पैकी 2 कॅमेरा हे डॅश डॅश तिर्यक अंशामध्ये बसविलेले असतात. In trimetrogon system of photography, 2 of the 3 cameras are obliquely mounted at 60 degree. ठीक आहे, मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये काय सांगितलं की प्रश्न अक्षरशः पाठ करा. ठीक आहे, काही कुठे समजत नसेल तर PYQ पाठ करा, जसेच्या तसे प्रश्न आलेले आहेत. पुढे बघा, सामान्य रंग छायाचित्रणात रुंद आणि निरोगी पाने हिरवी दिसतात. ठीक आहे, तर ती IR अवरक्त वर्णपटलातील छायाचित्रात डॅश डॅश रंगाची दिसतात. Healthy broad leaves will show green color when observed under normal color film, but they will show dash dash color in IR infrared color photograph. तर त्याचं उत्तर आहे लाल ते किरमिजी लाल, म्हणजे रेड टू मॅगेंटा. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, खालीलपैकी कुठली तरंगलांबी असलेल्या ऊर्जेचा भाग दूरसंवेदनासाठी विशेषतः हवाई छायाचित्रणासाठी उपयुक्त मानला जातो? Which of the following wavelength of electromagnetic spectrum is considered most useful for remote sensing, specially for aerial photography? 0.4 micrometer to 0.7 micrometer. ठीक आहे, ह्याच टाईपचा प्रश्न पण वेगळ्या पद्धतीने विचारलेला आपल्या कालच्याच व्हिडिओमध्ये झालेला आहे. बघा, विद्युत चुंबकीय वर्णपटामध्ये दृश्यमान प्रकाश तरंग लांबी डॅश डॅश आहेत. त्याचं उत्तर हे होतं. म्हणजे ह्या काय व्हिजिबल असणाऱ्या ज्या आहेत, व्हिजिबल स्पेक्ट्रम किंवा व्हिजिबल, एक मिनिट, हां, व्हिजिबल लाईटच्या, तर 0.4 to 0.7. तर फक्त इथे वेगळ्या पद्धतीने तो प्रश्न विचारला गेलेला आहे, म्हणून हे नीट लक्षात ठेवा, 0.4 to 0.7 micrometer. पुढे बघा, धूळ, परागकण, धूर आणि पाण्याची वाफ ह्यामुळे कोणत्या प्रकारचे स्कॅटरिंग विखुरणे होते? Dust, pollen, smoke and water vapour are common causes of which scattering? याचं उत्तर आहे मै विखुरणे किंवा माय स्कॅटरिंग. आता तुम्हाला हे पण दाखवते. आता हे याच्यासाठी दाखवते की समजा असा प्रश्न विचारला की आकाश निळं दिसतं, हे कोणत्या प्रकारचं स्कॅटरिंग आहे? हां, तर हे बघा, एक आहे रिले स्कॅटरिंग. हां, रिले स्कॅटरिंग आपण हे पूर्णच वाचू म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. दृश्यमान प्रकाशापैकी कमी तरंग लांबीचे रंग शॉर्टवेव्ह वातावरणातील वरच्या भागातील हवेमध्ये वायूसोबत संघात म्हणजे कोलिजन करतात, याला रिले विकिरण किंवा रिले स्कॅटरिंग असे म्हणतात. डेफिनेशन पण लक्षात ठेवा. वेगळ्या पद्धतीने एखादा प्रश्न आला तर तुमचे मार्क्स जायला नको. पुन्हा वाचते, दृश्यमान प्रकाशापैकी म्हणजे काय व्हिजिबल लाईट. हां, दृश्यमान प्रकाशापैकी कमी तरंग लांबीचे रंग शॉर्टवेव्ह वातावरणातील वरच्या भागातील हवेमध्ये वायूसोबत संघात म्हणजे कोलिजन करता, याला रिले स्कॅटरिंग म्हणतात. आता हे महत्त्वाचं आहे. या कमी तरंग लांबीमध्ये बहुत करून निळ्या रंगाची सर्वाधिक विकिरण होते, म्हणून आकाशाचा निळा रंग हा रिले विकिरणामुळे आहे. युनिफॉर्म स्कॅटरिंग म्हणजे आकाशाचा निळा रंग कोणत्या स्कॅटरिंगमुळे आहे, तर रिले स्कॅटरिंग. हा एक MCQ होऊ शकतो. इथे कणांचा ऑब्लिक वायूंचा आकार हा तरंग लांबी किंवा प्रकाश किरण यांच्यापेक्षा लहान आहे. आता आपण मै स्कॅटरिंग बघूया. आता वातावरणातील आपण पाहिलेला मधला भाग ज्यामध्ये बाष्प, धूर, कणे असतात यांच्याद्वारे निळ्या रंगाच्या पुढील म्हणजे हिरवा, पिवळा, नारंगी व लाल व इतर सर्वच रंगांच्या तरंगलांबीचे विकिरण होते, याला मै स्कॅटरिंग म्हणतात. इथे जवळपास सर्वच रंगाचे विकिरण होत असल्याने ढगांचा पांढरा रंग निर्माण होतो. ठीक आहे, ढगांचा उल्लेख आला कधी एक्झाममध्ये तर त्याचं उत्तर मै स्कॅटरिंग. हां, इथे जवळपास सर्वच रंगांचे विकिरण होत असल्याने ढगांचा पांढरा रंग निर्माण होतो. ठीक आहे, आकृतीत दाखवल्याप्रमाणे सर्व दिशेला हे विकिरण होतात, नॉन युनिफॉर्म स्कॅटरिंग. इथे कणांचा आकार व तरंग लांबी यांच्यामध्ये साम्यता आढळते, स्कॅटरिंग ऑफ वेव्ज. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघू.
जागतिक स्थाननिश्चिती यंत्रणेमध्ये कार्यरत भागांमध्ये खालीलपैकी कोणता किंवा कोणते भाग समाविष्ट आहे? Which segment or segments of the following is the functional segments of GPS? तर त्याचं उत्तर आहे वरील सर्व, ऑल ऑफ the above. ठीक आहे. त्याच्यात काय काय आलं आहे मग? अवकाश विभाग, स्पेस सेगमेंट, नियंत्रण विभाग, कंट्रोल सेगमेंट, वापरकर्ता विभाग, युजर सेगमेंट. ठीक आहे. आता पुढे लँडसॅट 1, 2, 3, लँडसॅट 1, 2 व 3 वरील बहुवर्णपटीय स्कॅनिंग प्रणाली 185 किलोमीटरची स्वाथ रुंदीत कोणत्या चार तरंग लांबींचा अंतर्भाव करते? The multi spectral scanning system on board of Landsat 1, 2 and 3 covers a 185 kilometer swath width in which four wavelengths? तर मग त्याचं उत्तर काय आहे? दृश्यमान वर्णपटलातील, in visible spectrum, 0.5 to 0.6 micrometer व 0.6 to 0.7 micrometer आणि अवरक्त वर्णपटलातील, इन इन्फ्रारेड स्पेक्ट्रम, 0.7 ते 0.8 मायक्रोमीटर व 0.8 ते 1.1 मायक्रोमीटर. ठीक आहे. काही गोष्टी जरी समजत नसतील तरी PYQ direct पाठ करा, जशीच्या तशी येतात. तर आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.